स्नेहाने हा वाला वेअर केलाय आणि खूप छान वाटते बघा.
हे कोरियन दादा सांगतात इयरिंग्स आहे.
वाव, खूप छान.
छान वाटते ना?
याचा लुक जास्त छान.
सानू डान्स जिंदगी की यही. आत्माची शांती म्हणजे परमात्माची शांती, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, जेवढा तुम्ही त्याला खुश ठेवणार ना तेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहणार, तेवढं तुम्ही खुश राहणार.
हो. आणि स्वतःला जरी खुश नाही ठेवला, लोकांना खुश करत बसलो तर कधीच तुम्ही स्वतः खुश राहणार नाही, लाईफ अशीच निघून जाईल.
Happy birthday dear Sneha, happy birthday dear बायको. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे वाजलेत 9 आणि आता जस्ट उठलोय. सानू म्हणजे एवढी पार्टी लागली बघा. सानू इथे आहे स्विमिंग पूलमध्ये, तिला आंघोळ करायची होती. तिला आंघोळ, ती आली तेव्हापासून तिला आंघोळ करायची स्विमिंग पूलमध्ये सारखी सांगत होती. आता मम्मी पण येईल, तर स्नेहा पण आता येणार आहे थोड्या वेळात. तर मी इथं बसलोय म्हणजे काय व्हिडिओ एडिटिंग करायची बाकी आहे. आज आपल्याला व्हिडिओ अपलोड करायची आहे, म्हणून थोडा इथं मी बसलोय आणि व्हिडिओ एडिटिंग करतोय. मी पण नंतर जाणार आंघोळ करायला. आता स्नेहा पण येते. पण ह्या रिसॉर्टमध्ये एवढी ग्रीनरी आहे ना, काय भारी वाटतंय. आणि एवढा एकदम म्हणजे बोलता ना प्लॅनिंगमध्ये बनवलं आहे ना, जबरदस्त बनवलं आहे. आता सानू मस्तपैकी एन्जॉय करते बघा. सानू खरंच खूप छान वाटते एकदम. आवडला ना तुला सानू? हा किड्सचा आहे आणि त्या साईडला आहे ना ते मोठ्यांचा आहे. रिसॉर्ट बद्दल बोलायचं ना मित्रांनो, एवढा भारी आहे ना रिसॉर्ट, जबरदस्त आहे. इथं आल्यावरती ना तुम्हाला म्हणजे असं वाटेल का काय भारी, म्हणजे ग्रीनरी, हे झाडं बिडं लावलीत ना, एकदम भारी वाटतंय. पैसा वसूल आहे. तर चला आता मी पटापट एडिटिंग करते. स्नेहा पण येणार आहे आता आणि मम्मी पण आली. चावी आणलीस का? हा दे. कसं वाटतंय स्नेहा रिसॉर्ट?
छान आहे, मस्त. म्हणजे असं वाटतच नाही, इतकी ग्रीनरी म्हणजे ना. आणि थंडी पण खूप होती रात्री, मस्त छान
भारी वाटतंय ना रात्री. आपण आज बघ आपलं नशीब किती भारी, 2 दिवस एवढा 3 दिवस ना, 3-4 दिवस एवढा कंटिन्यू पाऊस पडते, पण आता बघ किती ऊन पडलंय, मस्त वाटतंय ना.
पाऊस पडत होता. हा, आज अजिबात मस्त एकदम कडक ऊन आहे.
हा
आणि त्याचबरोबर स्विमिंग पूल मध्ये सानू आणि मी खेळणार ना.
ओके. आणि मी इथे बसून एडिटिंग करणार आणि सानू आणि मम्मा एन्जॉय करणार. मस्त.
अरे एवढा पण
फायनली आता सानूची मस्तपैकी आणि स्नेहाची आंघोळ झाली स्विमिंग पूल मध्ये.
हो.
परत जायचंय बघा तिला. आणि आता कसं आम्ही चाललो थोडासा बाहेर, म्हणजे alibag मध्ये जाऊया. स्नेहाने काहीतरी कानातलं नाही का,
थोडासा हा हॉटेलमध्ये कानातले नाही आणले, रात्री आम्ही गेलेलो बघायला, पण तेव्हा कसं सर्व बंद झालेला. तर आता आम्ही थोडा फिरणार पण, बघणार, काहीतरी खाणार वगैरे.
जेवायचं पण आहे.
हा, मस्त थोडा एन्जॉय करूया.
बाहेर आलो तर मस्त मस्त जेवायचा. हा सानू काय सांगते?
हॉटेलमध्ये बसून तरी काय करणार.
अच्छा, हे बघा इथे रूम आमचा ना.
चला.
जायचं मग आता. आणि पूर्ण रिसॉर्ट मध्ये ना मस्तपैकी हे करून ठेवलं नाही आई, ग्रीनरी भरपूर आहे, मस्त मस्त वाटतंय.
ग्रीनरी खूप आहे, छान. ऍक्च्युली alibag मध्ये तुम्ही कुठेही येताय आणि रिसॉर्टमध्ये स्टे करताय ना, तुम्हाला ते एक गावातली फिलिंग येईल, पण त्याच्यामध्ये खूप सुंदर म्हणजे असं एकदम बोलतात ना गार्डनिंग वगैरे आहे, रिसॉर्टमध्ये पूल पण आहे, छान आहे आणि हायजेनिक खूप बेस्ट आहे इथली, मस्त आहे.
हा हा हा. आणि बघा आमची लक्ष्मी, ही एक लक्ष्मी, ही एक लक्ष्मी आणि ही एक लक्ष्मी, तीन तीन लक्ष्मी.
आली तीन तीन लक्ष.
तर जायचं मग आता. काय म्हणते सानू, बोल ना.
काय बोल ना,
काय नाही ना जायचं?
जायचं.
ओके ओके, चला जाऊया. तर आता आम्ही alibag मध्ये आलो आहोत, alibag सिटीमध्ये, आणि आता नाश्ता करायला चाललो. ते बघा इथे
एकदा आम्ही आलेलो इथे ना,
बडे सोबत आलो होतो ना. तर या हॉटेलमध्ये आपण कधी बडे बाप्पा alibag ला काम होतं बडे बाप्पांचा, 1 वर्ष झाला.
एक वर्ष झाले ना, पोपटी बनवलेली आपण ताईंच्या घरी, तेव्हा आलेलो.
हा बरोबर, पेनला जाऊन पोपटी बनवली होती.
हा,
तर तेव्हाची ना टेस्ट मला जरासा म्हणजे आठवली का या हॉटेलमध्ये टेस्टी भरपूर नाश्ता मिळतोय. आणि तेव्हा मी काय खाल्लेला, मिसल पाव खाल्लेला ना.
मिसळ पाव. हा,
तर भरपूर म्हणजे ती टेस्ट बोलतात ना, ते आपल्या तोंडावरती राहते, चव राहते. तर स्नेहाने सांगितलं का तिथेच चल जाऊ आपण नाश्ता करायला. तर आम्ही नाश्ता करायला आलो. मिसल पाव दे एक, आणि तू काय खाणार?
सानू साबुदाणा वडा खाशील काय?
साबुदाणा वडा, मिसल पाव. तू पण मिसल पाव घेणार? अरे वा, व्हेरी गुड. हे बघा आली alibag ची स्पेशल मिसल पाव. मस्तपैकी लिंबू पिलूया, असं मिक्स करूया. मग नसता हलकासा छोटासा एक तुकडा पावचा घेऊया, मिक्स करूया.
आणि तोंडात घुसवेल.
याच टेस्टसाठी आम्ही या हॉटेलमध्ये आलो होतो. अप्रतिम, एक नंबर.
माझा डोसा पण आलेला आहे.
डोसा पण आलेला आहे त्रिकोणी आकाराचा. इंग्लिशमध्ये याला कुठल्या सारखे हे बोलतात?
Triangle.
Triangle.
Triangle. Happy birthday to you, happy birthday, happy birthday dear बायको.
आणि या मम्माचा तोंड
घे. Happy birthday Sneha. तर आता आम्ही शॉपमध्ये आहोत, नाश्ता वगैरे झालेला आहे आणि सानूला पाहिजे काय ट्यूब पाहिजे, ट्यूब.
ट्यूब पाहिजे.
तर ट्यूब घेतलेला आहे आता आम्ही. तर आता ते फुगूनच इथूनच घेऊन जातो. हा झाला सानूचा ट्यूब, याच्यामध्ये आता बसून ते आंघोळ करणार ना.
चला आता घेऊन पेमेंट करते ना.
ओके जायचं. हा वाला पण छान वाटते, पण हा मस्त वाटेल.
हा छान वाटतं ना नाईट असं
हा.
हा लुक दिसेल जास्त.
म्हणजे रात्रीचं.
स्नेहाने हा वाला वेअर केलाय आणि खूप छान वाटते बघा.
हे कोरियन दादा सांगत इयरिंग्स आहे, तर खूप छान आहे, असे युनिक वाटतात बघा डिझाईन्स.
हा वाला एक आहे का?
हे पण
यांचा कलर असा डल नाही पडणार का?
नाही, स्टेनलेस स्टील आहे ना,
ब्लॅक हा कधीतरी यूज केला तरी काय
बघू.
स्टेनलेस स्टील आहे ती.
वाव, खूप छान.
छान वाटते ना. किती सुंदर महालक्ष्मीची बघा मूर्ती आहे, म्हणजे मुखवटा आहे. म्हणजे बघा जेवढं पण तुम्ही बघाल ना एकापेक्षा एक सुंदर सुंदर मुखवटे आहेत बघा. मोठे साईज पण अवेलेबल आहेत.
मस्त मस्त आहेत.
आम्हाला खूप आवडले, तर मी दादांशी कॉन्टॅक्ट करणार आहे. बघू जर ना आपल्याला मिळाली डिलिव्हरी तर घेऊ आपण.
<laughs> हा हो.
मस्त
तर मित्रांनो आता स्नेहाला जे जे कानातले हवे होते ते तिने घेतलेले आहेत. सानूसाठी जो काय त्याला बोलतात ट्यूब.
चेन घेतला त्यांनी, ट्यूब घेतला, चेन घेतला. ती माहिती आहे जर मार्केटला आपण घेऊन गेलो दिवसभर ती काही ना काही घेतच राहील, म्हणून आता आम्ही निघालोय पटकन.
तर आता आम्ही रिसॉर्टला जातोय. आता काय करणार माहितीये का, डायरेक्टली आंघोलीला जायचं. कारण मी सकाळी का नव्हतो उतरलो, कारण मी ना जी नायलॉनची हाफ पॅन्ट लागते तिथे, म्हणजे जेवढे पण आपण तुम्ही आंघोलीला जाणार ना त्या रिसॉर्टमध्ये, असं आहे का नायलॉनचेच कपडे घालून जायला लागते.
आंघोळ घालणार स्विमिंग पूल मध्ये. हा हो हो
तर आता आम्ही डायरेक्ट जाणार आंघोलीला. आंघोळ झाल्यावरती मग जेवणाचा प्रोग्राम करूया ना.
जेवण. हो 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 हा
मग नंतर आम्ही जाणार आहोत बीचवरती. आता तुम्हाला समजलं असेल स्नेहाचा बर्थडे आहे, तर केकची पण आम्ही ऑर्डर दिलेली आहे ना.
हो. ऍक्च्युली उद्या बर्थडे आहे म्हणजे 30 सप्टेंबरला, पण आम्ही एक दिवस अगोदर सेलिब्रेट का करतो कारण मंडे आमचा पूर्ण उपवास असतोय, तर आम्ही काही खाणार नाही.
हा
केक पण रात्रीचे कट करू जर केला तर, पण आज करून घेतो मस्त वाटतं ना झालं.
बरोबर. आता
कारण सॅटर्डे संडे चांगलं सुट्टी असते स्कूलला, तर आम्ही मस्त आलो.
म्हणून 2 दिवससाठी आम्ही आलो ना.
हा हा
तर चला आता कंटिन्यू आता जाऊया आपण रिसॉर्ट. तर आता आम्ही रिसॉर्टला आलो. आपल्याला एक कमेंट केली होती आता मागच्या व्हिडिओवरती, म्हणजे ते दादाचं म्हणणं असं होता का तुम्ही एवढं फिरताय, तुम्ही एवढं खाताय पिते,
खातात, नॉनव्हेज खातात, मटन चिकन सगळं खाऊन पिऊन यूट्यूबचं पेमेंट किती आहे म्हणजे.
मग एवढा पैसा कुठून येते तुमच्याकडे?
तर आम्ही खूप सारे व्हिडिओमध्ये सांगितलं की यूट्यूब पेमेंट एवढं काही जास्त मिळत नाही.
हा
आम्ही जे मेहनत करतोय, जसं तुम्ही आम्हाला व्हिडिओमधून बघताय की आम्ही किती ऑर्डर्स घेतो, काही काही करतोय, मसाले विकतोय, त्याच्यामुळे आम्ही कमवतोय.
हा
आणि कमवणार तर थोडासा तरी एन्जॉयमेंट बनतोय.
एन्जॉयमेंट तर पाहिजे. आणि किती आम्ही एन्जॉयमेंट करायला किती किती तुम्ही बघताय. एकदा आता महाकाल बाबांच्या इथे दर्शनाला गेलो होतो, त्यांचा तो बुलावाच आहे.
ते महाकाल बाबाचे दर्शन ते आम्ही आमच्या आत्मा शांतीसाठी जातोय, ते वेगळी गोष्ट आहे. आज जसं आलोय आम्ही, हे एन्जॉयमेंट बोलू शकतो आपण.
महिन्यात ना एकदा दोनदा ते एन्जॉयमेंट करायला पाहिजे. आणि मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलंय बघा, कधीही ना परमात्माला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. आत्माची शांती म्हणजे परमात्माची शांती, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, जेवढा तुम्ही त्याला खुश ठेवणार ना तेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहणार, तेवढं तुम्ही खुश राहणार.
हो, म्हणजे स्वतःला जरी खुश नाही ठेवला, लोकांना खुश करत बसलो तर कधीच तुम्ही स्वतः खुश राहणार नाही. लाईफ अशीच निघून जाईल आणि तुमच्या वरती बुलावा पण येईल, तुम्ही निघून जाणार.
हा.
बघा किती लोकांकडे ना करोडपती असतात, पण त्यांना बोलतात ना शांती सुख कुठेही मिळत नाही. पण आम्ही कसं आहे, काम पण करतो, मेहनत करतो, पैसे कमवतो. एक आहे की घर पण घ्यायचं आहे, सेव्हिंग्स पण आम्ही स्टार्ट केलं जसं जसं.
आणि खुश घर पण घ्यायचं, त्याच्यासाठी आम्ही सर्व प्लॅनिंग केलेली आहे. जसं तुम्ही सांगितलंय तसं सुद्धा आम्ही केलंय.
हो,
पण ते आम्ही जेव्हा तो एक टायमिंग येईल ना तेव्हा आम्ही तुम्हाला शेअर करणार आहे.
सगळं शेअर करणार, काहीच लपून ठेवणार नाही. आम्ही जे काही करतोय ते तुम्हाला पुढे जे काही व्हिडिओज येतील त्याच्यात तुम्हाला कळून जाईल. आम्ही सगळं शेअर करणार आणि थोडंसं एन्जॉयमेंट करू शकतो आपण.
हा
आणि बघू कितीतरी ब्लॉगर्स असे असतात की फक्त घरातून बाहेर निघतात, ब्लॉगिंग केली झाला. पण आम्ही तसं नाही होत, आम्ही खूप मेहनत करतोय.
हा
याच्यासाठी मेहनत करतो म्हणजे आम्ही ऑर्डर घेतो, मसाला पण बनवायला खूप सारी मेहनत आहे ते तुम्हाला.
आणखी मला आता एक दुसरा एक आठवलं, एक दादा होता, त्यांनी पण आपल्याला कमेंट केली होती, म्हणजे असं बोलत होता की दादा तुझे नेहमी डोले ना सुजलेले दिसतात, तू दारू बिरू पितेस काय?
हां,
मी किती वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं, लव्ह स्टोरीमध्ये पण सांगितलं, आता दारू सोडून जवळजवळ
कमीत कमी 3 वर्ष करेक्टली झाली, म्हणजे पूर्णपणे सोडून.
3 वर्ष सोडून, दारू सोडून 3 वर्ष झाले, तरी पण आपल्याला ह्या कमेंट करतात.
हां,
तुम्ही ही मेहनत नाही बघत का आमची? तुम्हाला माहिती आहे का, सकाळी जे 4 वाजता उठतो, मच्छी मार्केटमध्ये जातो, मग नंतर दुपारी आल्यावरती स्नेहासोबत जेवण, स्नेहा जेवण बनवते, एवढी मेहनत करतो आणि तेवढ्यातच आमचं काम नाही संपत, तर रात्रभर आम्ही मसाले पॅकिंग करत असतो त्याच्यासाठी.
3 ते 3:30 वाजता आम्हाला झोपायला. तर तुम्ही विचार करा, आणि आठवड्यातून आम्ही 2 दिवस कमीत कमी चांगल्या प्रकारे झोप काढतो.
मग डोले कसे राहणार?
तर जर असं आमच्याकडे असेल तर आम्ही कसं काही हे करणार.
हा हो, थंडा थंडा पाणी मस्त वाटते ना, कारण आज गरम एवढा होते आणि त्याच्यामध्ये पाण्याचं काही तेवढं थंड फील काय वाटत नाही. मस्त सानू, अरे वा, खूप छान.
मला इथं जायचंय,
एवढंच आहे पाणी.
पण माझी हाईट मुळे हे ना.
हा तुझी आई. आणि स्नेहा इथे बसली, जिंदगी के मजे लेते हुए. आपल्याला आता ज्यूस सांगितलंय, स्ट्रॉबेरी मॉकटेल सांगितलंय, स्ट्रॉबेरी 2 सांगितलेत आणि एक किवी.
चालेल, मला घेऊन चला, घ्या.
नाही ना, ये आजा, प्यार का हद, प्यार का हद.
ये तू पण ये, हळू या,
ये सानू ये डांस, जिंदगी की यही रीत है.
ये चल, ये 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 ये.
कसं वाटतंय सानू एक्सपिरियन्स?
मस्त, छान छान
आता आपण म्हणजे बरेच वेळा आपण alibag ला आलो, रिसॉर्टला आलो, पण हा एक्सपिरियन्स जरा छान आहे ना.
छान आहे, वेगळं आहे थोडंसं. हां, पण स्विमिंग पूल थोडा मोठा आहे ना.
मस्त वाटतंय, भरपूर मोठं आहे. तिकडे लहान मुलांसाठी आहे. आता सानूला कसं ट्यूब घेतला ना तर ती बिंदास मध्ये येऊ शकते.
हो, मला स्विमिंग नाही येत ना म्हणून भीती वाटते, पण हे आहेत तर बरोबर करतो आम्ही.
एवढाच पाणी आहे, दुसरं काही एक्स्ट्रा नाही.
तरी पण भीती वाटते ना, जेव्हा आपण पाण्यात जातो ना तर असं आपली बॉडी आपोआप असं मूव्ह होते.
तर आता आमचा स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करून झालं, खूप एन्जॉय केली. आता झालंय ते लंच टाइम ना स्नेहा?
हो, तर आता लंच आम्ही 3:30 वाजता आलोय करायला, कारण आम्ही नाश्ता पण खूप लेट केलेला.
हा.
आता लंच आपण करूया. चिकन पकोड्या पण डिफरंट कलर आहे बघा, आपण जसं बनवतो ना मला वाटतं तसंच असणार, पण टेस्ट केल्यावरती कळेल.
मस्त आहे. मी सूप घेतोय, सानू सूप घेतोय. सानूला सर्दी नाही झाली तरी झाली, पण सूप घेते ना.
छान आहे ना जानू?
घेच स्नेहा.
बापरे.
आता नेहमी एवढं जेवण बनवतेस, 2 दिवस तुला रिलॅक्स म्हणून तुला नॉनव्हेज मी भरवते सर्व.
थांबा.
आम्ही चिकन थाली सांगितली होती, याच्यामध्ये चिकन सुक्का आहे, चिकन करी आहे, राईस म्हणजे भात आहे आणि 2 चपात्या.
दोन चपात्या.
या मित्रांनो जेवायला या, मस्त होमली फूड खायला या. वाव, किती सुंदर वाटते बघा. आम्ही आता varsoli beach वरती आहोत.
आणि टायमिंग झालेला आहे 7 वाजलेत, पण बघा
हा, सनसेट वगैरे होऊन गेला. आम्हाला सनसेट बघायचा होता पण लेट झालो आम्ही.
सनसेट बघायचं पण टाइम झाला
आम्ही कॅन्डल्स पण पेटवत होतो पण हवा भरपूर आहे त्याच्यामुळे पेटत नाही, राहू दे ना.
नाही जळत. तर आपण केकच कट करूया.
Happy birthday to you, bar बार ये दिन आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, साल के दिन वो हजार. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sneha, happy birthday बायको.
Thank you, thank you,
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजचा हा दुसरा दिवस आणि आज आहे सोमवार आणि आज आहे स्नेहाचा वाढदिवस. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you. सानूने गिफ्ट घेतलंय माझ्यासाठी, पण तिच्या हातातच आहे कालपासून आल्यापासून ना सानू?
तर आज कसं सोमवार आहे आणि आपण महादेवांना खूप मानतोय, म्हणजे जेव्हापासून बोलतोय ना मानायला लागलो तेव्हापासून आमची महादेव बाबांनी, महाकाल बाबांनी आमची बोलतो ना जिंदगी एकदम सवरलेली आहे, चेंज केलेली आहे.
चेंज केली आहे खरंच.
तर
एक एक दिवस आम्ही महादेवांना असं म्हणजे हे करतो की तुमच्यामुळे आम्ही खूप काही चेंजेस बघतोय आमच्या लाईफमध्ये आणि खूप सारे चांगले चांगले लोक आम्हाला भेटतायत.
हा, आज कसं सोमवार पण आहे आणि सोमवार म्हणजे महादेवांचा दिवस आहे. तसं तर केलं तर सर्वच दिवस असतात महादेवांचे, पण आजचा कसं स्पेशल दिवस आहे आणि त्याच दिवस आज स्नेहाचा वाढदिवस आलेला आहे. तर आणि मी विचार काय केला, अंबरनाथमध्ये अमरेश्वर महादेवांचा मंदिर आहे, तर तिथे जाऊन स्नेहाला आज दर्शन करून देते.
हा, याई अचानक प्लॅन केला, बोले सानूला स्कूल पण नको पाठवू, आपण जाऊन येऊया. तर पहिले मी नाही नाही बोलत होती, पण बोलतात ना असं वाटलं की बाबांचा बुलावा आलाय, आपण बघा आता जवळ राहून सुद्धा आपण आज पण गेलो नाही.
हा,
1000 वर्ष जुना असं मंदिर आहे, तर आपण जाऊया बघूया.
स्नेहाने आणि सानूने ड्रेसिंग बघा, दोघी पण सेम सेम ड्रेसिंग केली आहे.
बर्थडेचा आउटफिट आज थोडासा एथनिक ठेवलेला आहे, कारण आता आम्ही मंदिरात चाललोय म्हणून. आणि संध्याकाळी मी गाऊन वेअर करणार आहे परत. आणि बघा सानूनी आणि आम्ही तिघांनी पण सेम कलर घातलेला आहे ना,
सानूचा पण बघा, अरे वा मस्त. तर हे बघा मी पण green, same same matching matching.
same colour आहे, green green green. हो,
तर हा तुझं वेगळं नाही पण तरी मॅचिंग होते, लाईट ग्रीन आहे.
तुझं लाईट ग्रीन आहे, आमचा डार्क ग्रीन आहे.
हा, तर चला कंटिन्यू, आता आपण डायरेक्टली मंदिराजवळ गेल्यावरती बोलूया. फायनली मित्रांनो आता आपण मंदिराजवळ पोहोचलो आहोत.
हो, आम्हाला कमीत कमी 2 तास लागले ना घरून.
आपली रिक्षा घेऊन आले बघा, इथे रिक्षा पार्किंगला लावलेली आहे.
हां,
तर चला आता जाऊया आपण, दर्शन घेऊया ना.
हो हो.
तर सर्वांनी बोला हर हर महादेव.
महादेव. फुल आहेत का प्लास्टिक आहेत ते?
प्लास्टिकचं आहे फुलांचा, गुलाबाचा हार नाही भेटणार ताई.
हां, मला वाटलं फुल यांचं आहे. एक गुलाबाचं फुल पण द्या.
किती झाले ताई? फायनली आपण पोहोचलो आहोत. वा, किती सुंदर ना.
मी तर स्पीचलेसच झाले. बघा ना काय कारिगिरी बघा ना. बापरे, जसं आम्ही आतमध्ये एंटर केले समोर स्तंभ बघा किती सुंदर कारिगिरी केलेली आहे.
आपण मंदिरामध्ये जाऊया आणि महादेवांचे दर्शन घेऊया. हो ते सिक्युरिटीने दिले. सांग, पाय पड बाप्पाचे,
पाय पड, पाय पड, पाय पड.
पाय पड, पाय पड, डोका टेक. हा, ओके ओके. आमचं दर्शन झालेलं आहे.
ओम श्री खंडनम चंदनम दिव्यम गंधाढ्यम सुमनोहरम विलेपनम सुराश्रेष्ठ राजा दानवेंद्रो महाबला तेन त्वापसनाभि रक्षर्माचल मांचल्याः सर्वे बाधा विनिर्मुक्त.
फायनली मित्रांनो आपण दर्शन घेतलेलं आहे आणि तुम्ही मंदिर बघा, 1000 वर्ष.
तर वर्ष जुना मंदिर आहे हे आणि तुम्ही बघू शकता प्रत्येक असं स्तंभवरती काही ना काही असं मूर्ती बनवलेली आहे. आपल्याला जास्त काही याची हिस्ट्री माहिती नाही आहे, पण खरंच खूप अप्रतिम आहे. आणि असं मानलं जातं की पांडवही याचं निर्माण केलेलं आहे मंदिराचं. तर बघा किती सुंदर, खरंच खूप अप्रतिम आहे. जेव्हा आम्ही इथे आलो आहे ना, ते जे बोलतात ना आपण पॉझिटिव्ह वाईब्स, ते आम्हाला इथे फील होतातच. कारण बघा आपण व्हिडिओमध्ये बघतो, व्हिडिओ थ्रूनी एवढं काही समजत नाही, पण जेव्हा आपण त्या स्थानवरती येतो, आपण ते फील करतो, खरंच खूप वेगळी फिलिंग आहे आणि खूप अप्रतिम फिलिंग आहे.
तर बोला सर्वांनी हर हर महादेव.
हर हर महादेव. तर जेव्हा पण तुम्ही इथे दर्शन करण्यासाठी येतात महादेवांचा, तर तुम्हाला सर्वात आधी गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं, त्यानंतर नंदी महाराजांचं, त्यानंतर शेवटला महादेवांचे दर्शन करायचे.
मित्रांनो आता आपण दर्शन घेतलेलं आहे आणि दर्शन मस्तपैकी झालेलं आहे आणि स्नेहाचा आज वाढदिवस आहे त्याच निमित्ताने.
हां, खूप छान वाटला, कारण आम्ही कसं प्रत्येक सोमवारी महादेवांच्या मंदिरात जातो पूजा करायला, पण आज स्पेशली हे मला अंबरनाथ महादेवांचा दर्शन करायला घेऊन आले, तर खरंच खूप छान वाटलं.
आणि जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय ना तर नक्की एकदा इथे व्हिजिट करा आणि महादेवांचं दर्शन घ्या.
दर्शन घ्या, हो खूप छान वाटलं.
तर चला आता कंटिन्यू, आता आपण जाऊया घरी. तर मित्रांनो आता आम्ही घरी आहोत आणि जसं आम्ही म्हणजे महादेवांचं दर्शन घेतलं आणि घरी आलो ना, सानू सर्वात पहिले सानूला पाठवले, ट्युशनला पाठवले आणि ते आता आले आणि 9 वाजलेले आहेत आणि आता आम्ही केक कटिंग करतोय.
ट्युशनला. हो हो, ॲक्च्युली काल पण आम्ही केक कट केलेला, कारण आम्हाला कसं होतं की सेलिब्रेशन करायचं आहे, तर मी 5 मिनिटासाठी हे गाऊन घातलेला, तर परत मी वेअर केला, कारण मला एक चांगला असं लुक पाहिजे होता. आणि आता केक हे मला बोलले की आपण परत एक केक घेऊया, काल घेतलेला. आणि तुम्ही आता बघू शकता दोन दोन केक आलेले आहेत, एक प्रसाद दादांनी पाठवलेला आहे आणि एक जेनिफर ताईंनी.
आणि जेनिफर
हो, तर बघा किती सुंदर सुंदर असे केक पाठवलेले आहेत माझ्यासाठी. वा, म्हणजे घ्यायची गरजच नाही पडली.
म्हणजे आता पण एवढे मोठे मोठे दोन आहेत केक, आपण आणखीन एक आणला असता तर पुन्हा फिनिश पण कसं काय झालं असतं.
हा ना. तर बघा जेनिफर ताईने लिहायला सांगितलं शेफ स्नेहा. किती क्यूट आहे बघा. आता हे तिघांसाठी हे पण खूप जास्त मोठं आहे, कारण कालच आपण हाफ केजीचा घेतलेला, तो आम्ही घरी आणून अजून पण आहे तो केक. तर बघा आता ताईनी पण पाठवलेला, आपण काढू. आणि जेनिफर ताईनी मला त्याचबरोबर बघा बुके पण पाठवले. Thank you so much Jennifer ताई. खरंच जेनिफर ताई आमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, फॅमिली आहेत आपले, कारण ताई पण आपले व्हिडिओ 2 ते 3 वर्षापासून बघतायत आणि आम्हाला फुल सपोर्ट करतायत. Thank you so much Jennifer ताई आणि thank you so much Prasad दादा. दादा तर आपल्यासोबत आहेतच, आम्ही जरी त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये नसलो तरी ते आम्ही फील करतो की दादा आपल्या सपोर्टमध्ये आहेत.
<laughs>
तर दादानी पण आपल्याला खूप सुंदर असा ब्लूबेरीचा चीज केक पाठवला. खूप डिफरंट आहे आमच्यासाठी, कारण आता आपण आज फर्स्ट टाइम ट्राय करणार.
आणि फायनली केक रेडी आहे.
हां, कॅन्डल मी जळवलेले आहेत.
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sneha, happy birthday dear बायको.
आता चला clap करा ना. <laughs> Thank you. चल सर्वात पहिले सानू खाणार.
तर केक कटिंग केलेलं आहे मस्त.
तुला पण थोडासा.
थोडस थोडस.
घे, टेस्टी आहे
खूप टेस्टी आहे.
Happy
cake आहे.
आणि चीज केक आहे, मला वाटतं असं cut नाही होणार, ते
birthday to you, happy birthday
काय
स्पूननी हे करायला लागेल I think. हे बघा कट नाही होत.
मग घे ना, स्पून घेतलेला आहे.
ओके, काहीतरी डिफरंट आहे.
अच्छा ये याच्यावरती
अच्छा असं खायचं आहे. ओ वाव,
सानू टेस्ट
कसं
कट नाही होणार की. कसं आहे?
मस्त.
चीज वाला केक आहे.
हो, फर्स्ट टाइम ट्राय करतोय, बघूया कसं आहे.
खाऊ.
कसं आहे? छान.
मम्माचा केक खायला या.
खायला या. ते नाही खाऊ शकत आता युट्यूब फॅमिली, तू खा त्यांच्या बदली.
जेनिफर ताईचा पण
खूप छान. आवडलं का तुला?
चांगला, दोन्हीही केक आवडले आणि मला पण आवडले. Thank you so much Jennifer ताई, प्रसाद दादा. खूप टेस्टी केक आहे, खरंच खूप टेस्टी आहे.
अप्रतिम.
Thank you so much. खरंच खूप छान वाटते. म्हणजे आम्ही कसं बघा आज 2 दिवस आम्ही बाहेर होतो आणि आज आम्ही अंबरनाथ आपले महादेवाचं दर्शन करायला गेलो बाबांचा.
हा,
तिथून आल्यावरती म्हणजे एवढं आम्ही बिझी होतो ना, म्हणजे पूर्ण दिवस गेला. 6:30ला घरी आलो, सगळं ट्युशनला पाठवलं, आता केक कट केलाय. पण तरी तुम्ही माझ्याबद्दल विचार केला, thank you so much. आणि मला माहिती आहे की हा व्हिडिओ अपलोड झाल्यावरती खूप सारे मला ब्लेसिंग्स देतील, बर्थडे विशेस करतील.
जण मेसेज करतील.
तर मी आधी सगळ्यांना thank you so much बोलते, कारण तुम्ही खरंच जसं जसं आमची लाईफ म्हणजे पुढे पुढे आम्ही स्टेप घेत चाललोय, लाईफमध्ये खूप चेंजेस होतात. आणि सर्वात मोठा सपोर्ट मला यांचा आहे. मला इतका म्हणजे हे करतात ना, आता केअर करतात, प्लस माझी काळजी करतात, मला कशात मी खुशी होईल ते खूप विचार करतात.
ए थांबा थांबा थांबा, पहिले मी एक काम ते मम्माच्या तोंडात टाकते.
हिचा बरोबर काय बोलते?
मग बोलू कशी मी?
अच्छा साने.
मग बोलू कशी मी?
हा घे.
खा.
हा ओके.
ओके बस. आणि आता बघा कसं ते कधी पण काही बोलायचं जर सानू आम्हाला कट ऑफ करतेच, तर मी काय बोलत होती
हा तिला आम्ही किती वेळा सांगितलं, जेव्हा पण तुला बोलायचं असेल ना, जेव्हा आपण काहीतरी आम्ही स्टॉप होतो ना तेव्हा तर बोल, तरी पण ती तशी.
तेव्हा आता आम्ही तिला थोडं शिकवत चाललोय, पण तो बोलतो ना मॅनर्स मुलांना ते आपण थोडं लेट आम्ही घेतलंय करायला, तर ती थोडं करते, तर ठीक आहे.
हा हा
तर मी हे बोलत होते की सर्वात जास्त माझी केअर करणारे हे माझ्यासोबत आहेत आणि खरंच हे 3 दिवस खूप छान गेले, म्हणजे बर्थडे लास्ट मस्त एन्जॉय केला.
काय नाही, मस्त एन्जॉय केला ना.
आणि लास्ट 2 इयर्स कसं नवरात्रीमध्ये माझ्या हे पडलेलं बर्थडे, तर काही एवढं काही सेलिब्रेट करता आलं नव्हतं, पण आता 3 दिवस फुल एन्जॉय केला आणि आजचा दिवस पण खूप छान होता.
आणि ही व्हिडिओ अपलोड केल्यावरती खूप जण स्नेहाला ब्लेसिंग देतील, तर त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हो
अगोदरच बोलतो आम्ही, कारण आम्हाला माहिती आहे, 100% माहिती आहे खूप जण कमेंट करतील.
हो.
तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी आता केक खातो आम्ही. आणि
आणि आता आम्ही ना हॉटेलमध्ये जेवायला जाणार, कारण
हॉटेल.
मम्मी हा
मम्मीनी हा कॉल केला. मम्मी ॲक्च्युली भरपूर बिझी आहे, तिला जमतच नाही यायला, येणार आहे ती आता, बघू कधी येते. तर तिने काही सांगितलं, बेटा मी पैसे पाठवलेले आहेत, तुम्ही हॉटेलमध्ये मस्त जेवा आणि बर्थडे सेलिब्रेट करा. तर बघा मम्मी जरी आली नाही तर तिने हे केला म्हणून की बाबा तुम्ही जेवून बिवून या.
हा जेवायला जा तुम्ही.
तर आता आम्ही बाहेर, ॲक्च्युली आम्हाला नव्हतं जायचं आज, कारण आम्ही 2 दिवस बाहेरच नुसतं खातच होतो, पण आज कसं मंडे आहे तर आम्ही व्हेज खाणार.
हा मम्मीने भरपूर फोर्स केला आणि तिने अकाउंटमध्ये पैसे पण टाकले न बोलता सुद्धा.
हां टाकले, घ्या घ्या म्हणून मी नको बोलले की मम्मी नाही, 2 दिवस आम्ही बाहेरच जेवतोय, नको बोलते व्हेज खाऊन या. तर मी ठीक आहे तिचं मन ठेवूया आणि जेवूया आणि मस्त एन्जॉय करूया आज.
हा चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं बघा, स्नेहाचा बर्थडे येत होता आणि बर्थडे येत होता सोमवारी, म्हणून आम्ही 2 दिवसचा प्लॅन केला alibag चा. alibag ला गेलो, मस्तपैकी आम्ही एन्जॉय केला, धमाल केली, खूप मस्त वाटलं.
हां खूप मजा वाटली.
तुला कसं वाटलं?
हो
मस्त.
सानुनी पण खूप स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय केली ना, तर खूप छान वाटलं.
मजा केली, मजा केली ना.
आणि मग नंतर या सर्व मेमरीज आमच्या तुमच्यासोबत शेअर केल्या. मग नंतर सोमवारी म्हणजे आजच्या दिवशी आम्ही गेलो महादेवांचं दर्शन घेण्यासाठी, कारण सोमवारच्या दिवशी स्नेहाचा बर्थडे आलाय, तर खूप छान.
हो खूप म्हणजे आज छान वाटलं मला दर्शन, म्हणजे आम्हाला बोलून घेतला, आम्हाला खूप छान वाटला की आपण जवळ राहून सुद्धा आपण जात नाही, तर आज तो चान्स मिळाला आम्हाला आणि आम्ही जाऊन मस्त दर्शन घेतलं.
आणि बाबांनी पण चांगला दर्शन दिलं आम्हाला अंबरनाथला. हा. आणि मग त्यानंतर जेनिफर ताईने स्नेहासाठी केक पाठवला, प्रसाद दादांनी सुद्धा केक पाठवला, तर ते सर्व कटिंग केला. तर सर्व या मेमरीज आम्ही शूट केल्या, एक प्रकारे एक ब्लॉग शूट केला जसं नेहमी करतो आणि तुमच्यासोबत शेअर केला. हा पूर्ण ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आमचा नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye
Bye bye.
Bye bye, thank you so much.
bye.